अच्छा, ही प्रतिक्रिया आहे का?
हा, प्रतिक्रिया आहे.
अरे बापरे, काय काय बोलू आता सांगा.
मी सांगतो ना तुम्हाला काय, तुम्हाला तुम्हाला अडचणीमध्ये आणणार नाही एवढी शंभर टक्के खात्री आहे.
<laughs>
आयुक्त साहेब, जेमतेम अकरा महिने आपण लातूर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून काम पाहिलं. या काळामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी केल्या. लातूरहून जाताना आता तुम्ही कुठे जाताय?
माझी संचालक G S D A, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, पुणे इथं संचालक म्हणून बदली झाली आहे.
G S D A, Pune Pune. अच्छा, आता जाताना आपण लातूरमधून काय घेऊन जाताय?
अनुभव. <laughs>
कसले कसले अनुभव, कैसे काही?
मला माझ्या सहा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये ट्रायबल म्हणजे आदिवासी विभाग, ग्रामविकास विभाग आणि आता नगर विकास विभाग, म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राचे जे हे तीन कोर विभाग आहेत या तिन्हीचाही अनुभवाचा एक सर्कल पूर्ण झाला.
अच्छा,
मग त्याच्याबद्दल जास्त समाधान आहे.
आता एकदम तुमच्या म्हणजे कामाची पद्धतच चेंज होणार आहे. म्हणजे तुम्ही आधी आयुक्त म्हणून काम करता करता तुम्ही थेट आता भूजल सर्वेक्षणकडे गेलेले आहात.
हम्म.
हे आधी जर आम्हाला माहीत असतं तर लातूरचं सुद्धा भूजल सर्वेक्षण आपण तुमच्याकडून करून घेतलं असतं.
नाही
आपल्याकडं असलेल्या माहितीनुसार लातूरमध्ये आता जे बोर्स आहेत किंवा सोर्सेस आहेत ती घेण्याची क्षमता अजून आहे काय, आणि आता काय काळजी घ्यायला पाहिजे?
नाही, आत्ता जेव्हा आपण आयुक्त म्हणून काम करताना जेव्हा भूजलाचा विचार करून बोरवेलचं एक धोरण आखलं, त्याच्यामध्ये एक साडे अकराशे बोर आपल्याकडे आहेत बोरवेल्स.
अच्छा,
आणि आपण बरेचदा असं करतो की नैसर्गिकदृष्ट्या हलणारं वाहतं पाणी जे आहे ते रोज वापरायचं असतं आणि जे भूजलातलं पाणी आहे ते एखाद्या बँकेसारखं असतं, ते गरज असेल तेव्हा वापरायचं, साठवणुकीचं.
साठवणुकीच
ओव्हर the years दुर्दैवाने आपण असं केलेलं आहे की जे साठवायचं पाणी आहे ते जास्त वापरायला लागलेलं आहे. तर त्या दृष्टीने मी चार्ज घेतल्यानंतर लातूरच्या भूजलाबद्दलचं आणि कायदेशीर त्याची जी बाजू आहे ती समजून घेऊन आपल्याला काय करता येईल याचा विचार करता येईल.
म्हणजे भूजल सर्वेक्षण विभागाचे तुम्ही संचालक म्हणून आता जॉईन होणार, मग त्याच्या अंडर महाराष्ट्र येतोय, तसं लातूरही येत आहे.
हम्म हम्म होय होय
तर या निमित्तानं पुन्हा आपली आणखी भेट होईलच.
होय,
तुम्ही लातूरमध्ये अकरा महिने राहिलात, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या हातून झाल्या, याबद्दल अभिनंदन आणि पुढच्या कारकिर्दीसाठी मनोमन शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. आणि जे कामं मी करू शकलो नाही त्याबद्दल लातूरकरांची माफी सुद्धा, कारण मी लातूरचा आहे, त्यामुळे जे करू शकलो त्याचं कौतुक केलं त्याबद्दल आभार, पण जे करू शकलो नाही त्याबद्दल मी माफी पण मागितली पाहिजे.
याल पुढे आणखी पुन्हा आणखी याल आपण.
Yes thank you.
Okay, thank you.
थोडा उत्साह.
हां.
प्रांगणातला प्रकाश गेला. मी एक सांग परत सगळ्यांना सांगतो, मला उगीच वाईट वाटेल, माझ्या डोळ्यातून पाणी पण काढायचं नाही, पण आल्या आल्या साडेचारला पावणे पाचला तर जीएसडीए ची लातूरची टीम हजर होती, सर welcome म्हणून. याचा अर्थ काय, लातूरचेच कर्मचारी आलेत ना, म्हणजे मी लातूरमध्ये फक्त इथं बसायचं. असंही मी इथं जास्त वेळ बसत नाही म्हणून तक्रार होतीच की. <laughs> ओके, चलो बाय बाय.
Thank you. भेटू परवा दिवशी.
Yes.
Thank you, thank you. खूप खूप भरून आलं मला, आनंद वाटला. चला पाटील, हे कुठे गेले आपले?